गोरखगडाच्या पायथ्याशी वसलेल्या khopivali गावात murbad तालुक्यातील विक्रमी एकशे सत्त्याण्णव गणपतींची स्थापना. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत, गोरखगड मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी आणि आई डेरमातेच्या छत्रछायेखाली वसलेले khopivali गाव यंदा लक्षवेधी ठरले आहे. एकेकाळी संपूर्ण गावात केवळ एकच बाप्पा प्रतिष्ठापित केला जायचा. मात्र बदलत्या काळानुसार घराघरात गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना सुरू झाली आणि यंदा खोपिवलीने तब्बल एकशे सत्त्याण्णव गणपतींची स्थापना करून संपूर्ण murbad तालुक्यात विक्रम प्रस्थापित केला आहे. गावातील प्रत्येक कुटुंब, तरुणाई, महिला आणि लहान मुले यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्याने खोपिवलीत सात दिवस उत्सवाचे वातावरण रंगून गेले. ढोलताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर पारंपरिक मिरवणुका, कीर्तन, भजन, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून भक्ती आणि आनंदाचा संगम अनुभवायला मिळाला. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गावातील सर्व एकशे सत्त्याण्णव गणपतींचे एकत्रित विसर्जन भक्तिभावाने आणि एकतेचा प्रतीक म्हणून करण्यात आले. गावाच्या ऐक्याचा आणि सामूहिक भावनेचा हा अनोखा वारसा ठळकपणे दिसून आला. एक गाव, एक उत्सव, एकता हीच आपली शान असा प्रभावी संदेश खोपिवलीने दिला असून या उत्सवामुळे गावाची सामाजिक आणि सांस्कृतिक एकजूट अधिकच दृढ झाल्याचे ग्रामस्थ सांगतात. वृत्तसंकलन shiv garjana news, Murbad.